कचोरी, चिवडा.
सगळं कुठे?
मस्त संध्याकाळ झालेली आहे, बघू शकता. कुठे चाललो आपण आता? रानात. रस्त्यावरती लाईटच नाही आहे, पूर्ण अंधार आहे. श्री भैरवनाथ मंदिर आहे तडवळे गावचं. मेथीची भाजी साफ करायला बसले आहेत. नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणे मोरे आपला सर्वांचं स्वागत होतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सातारा डे 1मध्ये. नाश्ता वगैरे झाल्यानंतर सर्वांनी आराम केला हा मागच्या घरामध्ये आणि इकडे आहे अमिताचं घर. आणि आता ऊन बघू शकता, आता वाजले आहेत 2. सर्वांचं जेवण ऑलरेडी झालेलं आहे, आता मी बाकी आहे, मी जाणार आहे जेवायला. आणि या दिवसामध्ये बघू तुम्हाला काय काय दाखवायचा प्रयत्न मी करणार आहे, कारण की खूप छान गाव आहे, बघू शकता, खूप खूप मस्त गाव आहे. इथे मंदिर वगैरे पण खूप छान आहे. या गावची शाळा मी दाखवायचा मी ह्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हे बघा, पूर्ण ओपन स्पेस आहे आणि इकडे घर आहे. दुपारच्या जेवणामध्ये बघू शकता भाकरी, झुणका, वांगा बटाटा मिक्स भाजी आणि इथे चाकवण, चाकवण ना, चाकवतची भाजी आणि इकडे गवार आणि पाणी.
डाळ आहे, भात आहे.
3 hours later.
आता वाजले आहेत 6:30 आणि आम्ही आता मस्तपैकी आम्ही त्यांनी गरम गरम चहा केलेली आहे. एक नंबर गरम गरम चहा पितो. हे बघा, गरम गरम चहा आणि सोबत नाश्त्याला काय दाखव का पिशवी?
भरपूर आहे.
हे बघा.
फरसाण आहे, भरपूर आहे.
हे बघा.
वेफर्स.
लालबागवरून आणलेला अमिताने.
उचलून आणले.
पूर्ण अर्धा लालबागच आणलेला आहे बघा, मस्तपैकी. कचोरी, चिवडा,
सगळं कुठे? फरसाण आहे.
पाहिजेल ते खा, पाहिजेल ते भेटेल, जिसको चाहिए वो मिलेगा. भारी अमिता, एक नंबर सर्वांची सोय केलेली आहे ना आम्ही. भारी भारी. तुझ्या गावाला दरवर्षी येऊ आम्ही.
या ना, मस्त आहे.
इथं रोनवी बघा, दगडे आणते आणि खेळते आहे ना.
ही काय तिखट आहे.
काय करते?
नाही, फरसाण आहे.
हा, वा. राज दादा हाय कर, राज राज हाय कर. फेवरेट चिवडा मी घेतलेला आहे मस्तपैकी
लागल आपल्याला.
हो, काय देऊ तुम्हाला?
आणि कचोरी.
घे काय पण बस, एवढं नाही जाणार. कोण खाल लय झालाय.
पर्या काय घेतोय?
चापेले.
ए राज, तुला काय देऊ बाबा?
चिवडा आणि गरम गरम चहा.
परी रात्रीची काय करते काय माहित.
A few moments later.
इकडे बघू शकता, मेथीची भाजी आहे ना का? मेथीची भाजी साफ करायला बसले आहेत.
मेसेज टाका एक मेसेज खाली. मेसेज टाकाय खाली. बायका पाहिजे तेवढं.
<laughs> दहीवडीची भजी आणि गरम गरम चहा, एक नंबर. मस्त संध्याकाळ झालेली आहे, बघू शकता. अजून मंडप बांधायचा बाकी आहे, त्यांनी सेट करून ठेवलं आहे. नंतर हे असं वरती करणार. आणि बाजार वगैरे मार्केटमधून आलेलं आहे. हे कुठल्या कुठल्या मार्केटमध्ये गेलेलात अनिकेत?
दहिवडी.
दहीवडी मार्केटमध्ये जाऊन आले आता जस्ट. उद्याची तयारी चालू आहे आणि मी आणि अनिकेत चाललो आहे राऊंड मारायला. कुठे चाललो आपण आता? रानात. रस्त्यावरती लाईटच नाही आहे, पूर्ण अंधार आहे. हे मेन एंट्री आहे तडवळे गावची, बघू शकता. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब प्रवेशद्वार आणि हा मेन रोड आहे.
हे बघू शकता, श्री भैरवनाथ मंदिर आहे तडवळे गावचं, बघू शकता. आणि समोर बघू शकता भैरवनाथ विद्या मंदिर, तडवळे गावची शाळा. आणि समोर दुकान आहे. आणि समोर बघू शकता पोस्ट ऑफिसचं छोटंसं ऑफिस आहे.
मला भूक
आरवला भूक लागली आहे. काय लागली आहे?
लागली.
आणि इकडे बघा परी, जेवण पण मस्त रेडी झालेलं आहे. दाखव काय काय
अर्धाच आहे अजून.
काय बाकी आहे.
नाही.
वाव, मस्त झणझणीत मिक्स उसळ. आणि इकडे भात आणि इकडे अजून भाकरी पण होते आपली.
आणि हा भात.
आणि इकडे
मेथीची भाजी.
मेथीची भाजी मस्त. काय पाहिजे रोनो? पिझ्झा. पिझ्झा दाखव तुझा रोनूचा पिझ्झा दाखव. असं दाखव, असं दाखव. हे बघा रोनू पिझ्झा. हा, तुझं नाव काय?
गंधार.
गंधार. मस्त भाकरी बघा फुललेली आहे, एक नंबर. हा हा, खतरनाक.
चिल्लर पार्टी जेवायला बसलेली आहे, बघू शकता. आता मगाशी थोडा टाइम पूर्वी, थोड्या वेळापूर्वी दो भाई का मैटर हुआ अभी, वो सॉल्व भी हो गया है ना. ये बड़ा भाई, ये छोटा भाई, ये गैंगस्टर है ये लोग.
ये तो सबसे बड़ा है.
हाँ, पर ये छोटा है पर यही बड़ा है. बड़ा मतलब छोटा है, छोटा मतलब बड़ा है. बाहेर जेवणाची पंगत बसलेली आहे.
हे नाही खाणार तू. थांब, माझ्याकडे देतो तुला.
हं.
हे बघ, मी खा एवढी. बस एवढी.
इकडे बघू शकता पवार साहेब आणि दादा आहेत.
वांग पाहिजे तुला?
हाय.
पप्पू बसतो आहे.
जेवणाची प्लेट रेडी झालेली आहे, बघू शकता.
नको, मला पाणी दे दादा.
मेथी मिक्स भाजी आणि इथे मूग मटकी आणि इकडे भाकरी.
अरे पाणी सांडल.
महिला मंडळ जेवायला बसलेले आहेत.
मला दोनच काढून दे ना.
A few moments later.
Finally सर्वांचं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आमचा साताऱ्यामधला पहिला दिवस खूप छान गेलेला आहे. आणि उद्या आहे गृहप्रवेश पूजा असणार आहे, तोही आम्ही ब्लॉग करणार आहे, तोही ब्लॉग पूर्ण बघा. आणि आताचे व्हिडिओ मी आता इथं समाप्त करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा त्याच्या एका नवीन आणि साताऱ्याच्या सेकंड ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुशी राहा, मस्त राहा.
बाय.
बाय.
Yeah.